हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल. मोठा भात बनवला होता, सांबर आणि बीटची भाजी. वहिनी पापड मासं भाजून देत होत्या, तोपर्यंत मग मुलांना वाढून दिलं जेवायला. माशाचं कसं काटं काढून खायला येत नाही त्यांना व्यवस्थित म्हणल्यानंतर मग मी त्यांना काटं काढून दिलं. जेवण करून घेऊन झाल्यानंतर मग नंतर फ्लावर शो बघायला गेलो होतो. अगोदर त्यांना चारून घेतलं, कारण म्हणलं बराच वेळ जाईल नंतर तिथं, परत मग लेट व्हायला नको म्हणून हे केलं. मग फ्लावर शो वगैरे बघून झाला. बाहेर निघताना थोडेसे फोटो पण काढले आणि आज रिटर्न येणार होतो. मग सकाळचं जेवण वगैरे आवरून घेतलं.
पप्पा. छोटे दादू.
जेवण हे झालं की मग निघालो नंतर, कारण आता कसं होतं पाऊस पण चालू होतात आणि घाटात म्हटलं थोडंसं थांबत थांबत जावं, घाट बघायला खूप छान वाटतं, त्यामुळं मग थोडंसं लवकरच निघालो होतो. खूप छान असा व्ह्यू आहे घाटात बघण्यासारखं. जाताना दुसऱ्या रूटनं गेलतो आणि येताना दुसऱ्या रूटनं आलो होतो. इथं थोडीशी भाताची शेती आहे, तिथं पण थोड्या वेळ मग थांबलो होतो. तिथं थोडंसं मग शूट घेतलं आणि फोटो पण काढले. आता उन्हाळा आहे तरी पण ना असं सगळीकडे हिरवं हिरवंगार आहे, असं उन्हाळ्यासारखं वाटत नाही. पावसाळ्यात तर जास्तच हे राहतं, कारण इकडे कसा पाऊस हा म्हणजे पडतच असतो असा कधी कधी, त्याच्यामुळं असं आपल्या गावाकडे कसं उन्हाळ्यामध्ये एकदमच असं झाडं वगैरे वाळली जातात, तसं म्हणजे इकडे जास्त होत नाही, त्यामुळं छान वाटतं. आणि घाटात थोडंसं छानच असा व्ह्यू असतो, ते बघत बघत मग थांबत थांबत घाट फिरत फिरत असं मग आलो होतो. डोंगरच आहे, म्हणजे डोंगरावरून असं म्हणजे खाली आल्यासारखंच घाट उतरून, पण छान वाटतं.
संध्याकाळी म्हणजे दुपारनंतरच निघालो होतो, 5-6 वाजताचा हा व्ह्यू आहे. छान वाटत होतं, सनसेट व्हायला लागलेला होता आता. घरी येईपर्यंत 6:30 6:45 झाल्या होत्या. नंतर आल्यानंतर मग काही जास्त शूट नाही घेतलं, कारण प्रवास करून आलं की कसं कंटाळा येतो, त्याच्यामुळं.
നല്ല ചക്കയുണ്ട്.
फणस ह्यावेळी लवकरच काढायला आले होते. दरवेळी जुलैमध्ये येतात काढायला माझ्या फणसाचे, पण ह्यावेळी लवकर मोठे झाले होते त्यामुळं आणि एक सोबतच तिन्ही पण काढायला लागले, कारण ते शेजारी म्हणायला लागले आता तो किडायला लागला आहे खालच्या बाजूने, ठेवला तरी नंतर तो किडून जाईल, त्यामुळं मग त्यांनीच काढून दिला. आणि मग असं छोटं छोटं तुकडं केलं, कारण हे बराच मोठा असतोय, त्याच्यामुळं मग सगळ्यांना शेजारी दिला. एक मी ठेवला पिकायसाठी तसाच बाजूला, आणि बाकीचं मग 2 फणसचे असे तुकडे करून, हे एका फणसाचेच एवढे तुकडे आहेत, दुसऱ्या फणसाचे पण असंच करून देऊन टाकलं, कारण तो नंतर खराब होऊन जातो. आणि हे मग मी थोडासा एक भाग असा घेतला होता कट करून, त्याचं मी बी साईडला काढलं आणि थोडा शिजवण्यासाठी असा कट करून घेतला, आणि दुसरा आहे तो चिप्स करायसाठी हे केलं. आणि हे वेस्ट एवढं असं निघलं होतं, ते म्हणलं गाईला द्यायला येईल, गाईला देतात ते फणसाचं जे निघतं वेस्ट ते. आणि याचं म्हणलं थोडंसं चिप्स करून घ्यावं. आणि खोबरेल तेलामध्ये मग असं ना चिप्स पण छान होतं, चवीला छान लागतं ते पण. त्याला काही दुसरं घालायचं वगैरे काही नाही, फक्त तेल तळून घ्यायचं. असं कट करायलाच थोडासा वेळ जातोय. खोबरेल तेलामध्ये तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये हे थोडं थोडं घालून क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं. आणि तळून झाल्यानंतर तेलातून बाहेर काढायच्या अगोदर मग त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, पाण्यामध्ये थोड्याशा पाण्यामध्ये मीठ कालवून घ्यायचं आणि ते मग त्याच्यामध्ये घालायचं. मग मीठ व्यवस्थित लागलं जातं आणि तेलकट होत नाहीत अजिबातच, हे असं तेलकट लागत नाहीत आणि कमी तेलामध्ये पण तळून होतात. मग मी असं तरी अजून थोडंसं करायला पाहिजे होतं, पण ते कट करायलाच फणस सोलायलाच वेळ जातो आणि हे असं कट करायला, त्यामुळं मग मी थोडंसंच केलं होतं. आता म्हणलं नेक्स्ट टाईम दुसरा फणस भेटलं की त्याला कच्चा फणस पाहिजे, थोडा पिकलेला असेल तर मग नाही त्याचं चिप्स करता येत.
आणि छान झालं होतं. फ्रेंच फ्राईज आहे असं म्हणून मुलं म्हणजे खात होते. क्रिस्पी होतं आणि हे जास्त दिवस पण टिकतं, लगेच काही म्हणजे खराब वगैरे होत नाही ते. माझं तळायचं चालू होतं तोपर्यंत मुलांचं खायचं हे तळलं की लगेचच तो घेऊन जात होता.
हां, कसं क्रिस्पी कसं लागतं सांग. चाव सांग, चाव सांग.
फ्रेंच फ्रायच आहे असं हे करून म्हणजे खाल्लं बरंच असं मुलांनी आणि छान लागते चव पण त्याची.
क्रिस्पी कसं सांग. चाव सांग. हम्म.
आणि जास्त वेळ नाही लागत तळायला, कटिंग करायलाच वेळ जातोय फक्त, तळायला वेळ लागत नाही.
चाव सांग. क्रिस्पी कसं तुम्ही चाव सांगू शकता.
आणि घरातलं कसं तळलेलं जरी खाल्लं जास्तीचं तरी तेलकट म्हणजे तसं काय म्हणजे घरात तळलेलं कधीही चांगलंच असतं बाहेरच्यापेक्षा. आणि हे असं पाण्यामध्ये थोड्या पाण्यामध्ये मीठ मिक्स केल्यामुळं आणि तेलात मीठ टाकलं की कसं तेल जास्त म्हणजे शोषलं जात नाही, तेलकट होत नाहीत मग पदार्थ. आणि व्यवस्थित त्याला मीठ मिक्स म्हणजे लागलं पण जातं. मग मी बाकीचं असं हे सगळं तळून घेतलं, लगेच दुसऱ्या दिवशीपर्यंत संपलं होतं. कारण असं जे आवडतात ते पदार्थ मग मुलं खातात, सारखं तेच घेऊन बस खायचं. आणि आता तरी सुट्टी म्हणल्यानंतर मग त्यांचं तेच चाललेलं असतं. घरात असलं की कसं TV बघत बघत सारखं काही ना काही म्हणजे कृष्णाला तरी लागतंच लागतं काहीतरी असं दे खायला, बदलून बदलून त्याचं चालू असतं. मग ते तळून वगैरे झालं सगळं आवरून, जेवण वगैरे झाले होते. मग राहिलेली भांडी पण धुवून घेतली, किचन आवरून घेतलं सगळं. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.